नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय sangli चं 90.4 green community radio station. मंडळी, आपल्या घरामध्ये जी वयोवृद्ध मंडळी असतात ना, ती अनुभवानं आणि वयानंही ज्येष्ठ श्रेष्ठ असतात. जसं आपण त्यांचा आदर करतो, त्यांची काळजी घेतो ना, त्याचप्रमाणे भारत सरकार देखील 60 वर्षांवरील सर्व व्यक्तींची, या ज्येष्ठांची खूप सारी काळजी घेत असतं. कारण ज्या अभिमानानं, ज्या दिमाखात ही मंडळी पूर्वी आपलं आयुष्य जगत होती, तोच त्यांचा अभिमान, आनंद वृद्धापकाळात सुद्धा टिकून राहावा असं सर्व वृद्धांना वाटतं ना. पण ते अनेक कारणांनी काही वेळेला अशक्य होऊन बसतं आणि शारीरिक किंवा आर्थिक समस्यांना त्यांना सामोरं देखील जावं लागतं. अशा सर्व ज्येष्ठ मंडळींचं आयुष्य सुकर व्हावं, त्यांना स्वाभिमानानं जगता यावं, गरीब, असहाय्य, निराधार वयोवृद्धांचं पोषण व्हावं, ज्यांना घर नाही अशांना निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून सरकारनं खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. त्या योजना सगळ्या ज्येष्ठ मंडळींपर्यंत पोहोचाव्यात आणि सर्वांना त्या माहिती व्हाव्यात यासाठी आता आपण ऐकणार आहोत एक विशेष कार्यक्रम. चला तर मग ऐकूया सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम. चला.
नमस्कार मित्र हो, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा या आपल्या ज्येष्ठांसाठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज सुद्धा आपले प्रिय भरत आजोबा, जे आपल्या आयुष्याची शान आहेत, ज्ञानाची आणि अनुभवांची खाण आहेत, ते आपल्या सोबत आहेत.
लक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मी, अरे माझं इतकं कौतुक ऐकून माझ्या अंगावर जरा मुठभर मांस चढल्यासारखं झालंय. श्रोते हो, तुम्हाला या भरत आजोबाचा नमस्कार. माझ्या प्रिय नातवंडांनो, तरुणांनो आणि मित्रांनो, हा फक्त एक रेडिओवरचा कार्यक्रम नाहीये, तर ज्येष्ठांना समजून घेण्यासाठीचा, त्यांच्यापर्यंत त्यांच्यासाठी असलेल्या सुविधा पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आहे. ज्येष्ठांकडे असलेले अनुभव, त्यांच्या गोष्टी, त्यांचा प्रवास, त्यांचे किस्से ही खरं तर आपल्या सगळ्यांसाठीची एक खूप मोठी पुंजी आहे. तिलाच जपून ठेवण्यासाठी, पुढच्या पिढीला ती सुपूर्द करण्यासाठी आपल्याला ज्येष्ठांचं पालनपोषण उत्तम रीतीनं करणं गरजेचं आहे.
खरंच आजोबा, याच अतिशय स्तुत्य अशा विषयावरती आपण आज गप्पा मारणार आहोत.
बर.
हा कार्यक्रम जो ज्येष्ठांचं आयुष्य सुकर करणारा आहे, अर्थातच भारत सरकारने सुरू केलेला कार्यक्रम आहे. याचं नाव आहे integrated programme for senior citizens. आता तुम्ही म्हणाल, हे काय बरं नवीन?
लक्ष्मी, अगं हे नाव ऐकून तर असं वाटतंय ना की काहीतरी खूप मोठी टेक्निकल टर्म आहे.
पण मित्रांनो, खरं तर ही एक उत्तम सुविधा आहे. आपल्या समाजामध्ये ज्येष्ठांना जसा सन्मान आवश्यक आहे तशाच सुविधा सुद्धा असायला हव्यात, हो की नाही?
हो ना, खरंय.
त्याही आवश्यक आहेत.
आपल्या ज्येष्ठांच्या गरजा आणि त्यांची काळजी हा खूप महत्त्वाचा विषय आहे आजोबा. पण यासाठीच सरकारने ही योजना सुरू केली आहे. त्यांच्या आरोग्याची बाब असो किंवा सामाजिक सुरक्षेची, आर्थिक मदतीची असो किंवा मनोरंजनाची, सगळ्याच बाबतीत ज्येष्ठांना सहाय्य मिळावं हाच या योजनेचा उद्देश आहे.
आणि एवढंच नाही लक्ष्मी, या योजनेच्या अंतर्गत ज्येष्ठांना त्यांच्या अधिकाराविषयी सुद्धा माहिती दिली जाते. त्यामुळे ते कुणावर अवलंबून राहणार नाहीत.
मग आज या योजनेबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तेव्हा श्रोते हो, ऐकत रहा ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा हा आपला विशेष कार्यक्रम.
हमारे बुजुर्ग हमारा सम्मान,
सपनों का बादल,
हमारे बुजुर्ग हमारा सम्मान.
तेरा हर कदम जो खुददारी का हो.
जहां सभी बुजुर्गों की सेहत से जुड़ी एक्सपर्ट एडवाइस, कानूनी सलाह, सरकार द्वारा दी जा रही सुविधाएं व अधिकार और सभी सीनियर सिटीजन्स के जीवन को आसान बना रही टेक्नोलॉजी के साथ साथ फाइनेंशियल एडवाइस और भी बहुत सी जरूरी बातें इस कार्यक्रम में आप सुन पाएंगे.
लक्ष्मी, आज मी तुला एक अशी गोष्ट ऐकवणार आहे की जी तुझ्या बऱ्याच वेळा लक्षात राहील. ही गोष्ट आहे रामनाथ यांची.
बरं.
एकटेपणा आणि उदासीनता यामध्ये अडकलेल्या रामनाथची. पण सरकारच्या एका उत्तम योजनेमुळे त्यांचं जग बदललं आणि हीच योजना आहे integrated programme for senior citizens.
हे ऐकून वेगळीच उत्सुकता वाटते मला आजोबा. ऐकायला आवडेल मला की या योजनेमुळे रामनाथ काकांच्या आयुष्यामध्ये कसा बदल झाला. तुम्ही सांगा गोष्ट.
सांगू?
हो.
रामनाथ एक 72 वर्षांचे, अत्यंत मेहनती आणि दिलखुलास असा माणूस.
वा.
आपल्या तारुण्यात त्यांनी खूप मेहनत केली. मुलांना चांगले संस्कार दिले, शिक्षण दिलं, त्यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप खूप कष्ट घेतले. पण हळूहळू वेळ बदलली. काही वर्षांपूर्वी त्यांची पत्नी त्यांना सोडून गेली आणि तिच्या जाण्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये जणू काही सगळे रंग उडून गेले. अगं, ज्या घरामध्ये आधी हसण्याचा, मस्करीचा, भरपूर गप्पांचा सूर ऐकू येत होता, ते घर आता सुनं सुनं वैराण वाटायला लागलं.
अरे अरे.
हा, त्यांचा एक मुलगा आणि मुलगी ज्यांच्यासाठी त्यांनी आपलं सगळं आयुष्य खर्च केलं, ते आता नोकरीच्या निमित्तानं परदेशामध्ये स्थिरावलेत. कधी कधी व्हिडिओ कॉल करतात, सणांना भेटवस्तू सुद्धा पोहोचवतात.
पण प्रेम, सहवास, आपलेपणा जो फक्त एखाद्याच्या बरोबर बसून मिळू शकतो तो रामनाथ कुठून आणणार होते?
हं.
खरंय की नाही?
खरंय.
आता सकाळचा चहा त्यांना गोड वाटत नाही. नाश्ता असतो टेबलावर, पण नाश्त्याबरोबर तोंडी लावण्यासाठी गप्पा नाही.
हं.
वर्तमानपत्राची पानं फक्त उलटली जातात. मन जड होत जातं. हा एकटेपणा माणसाला आतल्या आत खात राहतो.
कितीतरी वेळा लोक हे समजत नाहीत की ज्येष्ठांसाठी एकटेपणा किती त्रासदायक असू शकतो.
खरंय, खरंय. पण हा एकटेपणा हळूहळू रामनाथजींना सोबत करायला लागला.
हं, हं.
ते सकाळी उठत, मंदिरात जाऊन येत, थोडा वेळ फिरून सुद्धा यायचे आणि घरी येऊन दिवसभर टीव्ही बघत बसायचे.
हं, हं. हं.
संध्याकाळ होई तसा त्यांचा हा एकटेपणा त्यांना नकोसा होई आणि ह्या अशा दैनंदिनीमुळे त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू कुठेतरी हरवूनच गेलं बघ.
हं.
पण मग एक दिवस मात्र चमत्कार झाला.
चमत्कार.
हां, रामनाथ यांचे शेजारी प्रवीण, जे कायम समाजसेवेमध्ये व्यस्त असतात, ते त्यांना भेटायला आले आणि त्यांनी रामनाथजींना एका खूप चांगल्या सरकारी योजनेबद्दल सांगितलं.
बरं. हं, हं.
आणि ती योजना म्हणजेच integrated programme for senior citizen.
बरं.
अगं, जे वृद्ध व्यक्ती एकटेपणाशी लढत आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे.
बरं.
या योजनेच्या माध्यमातून जागोजागी वरिष्ठ नागरिकांसाठी डे केअर सेंटर उभारलं गेलं आहे, जिथे ज्येष्ठ नागरिक एकमेकांना भेटू शकतात, बोलू शकतात आणि आपल्या आवडीनिवडीच्या विभागांमध्ये भागसुद्धा घेऊ शकतात.
हं, हं. वाह!
अरे, ही योजना ऐकून रामनाथजींनी तर सगळ्यात आधी स्पष्टपणे नकार दिला.
हं.
अरे बाबा, आता या वयात मी तिथे जाऊन काय करणार, आता फक्त देवाचं नाव घ्यायचं. पण प्रवीणनी सांगितलं, अरे रामनाथ, देव तर सगळ्यांचीच काळजी करतो, पण आपलं आयुष्य उत्तम पद्धतीने जगण्यासाठी फक्त काळजी पुरत नाही, त्यासाठी काही प्रयत्न सुद्धा करावे लागतात.
हं.
अरे कमीत कमी एकदा येऊन तर बघ.
बरं.
खूप खूप समजूत घातल्यानंतर रामनाथजी तिकडे जाण्यासाठी तयार झाले.
हं, हं.
ठीक आहे, एकदा जाऊन बघायला काय हरकत आहे, असा विचार त्यांनी केला आणि प्रवीण बरोबर दुसऱ्या दिवशी सिनियर डे केअर सेंटरमध्ये पोहोचले.
हं.
आता तिथे गेल्यावर जे झालं ना, ते एकदम फिल्मी आहे बरं का लक्ष्मी.
बरं. असं काय झालं बरं?
जसं रामनाथजींनी डे केअर सेंटरमध्ये पाऊल ठेवलं, ते तिथल्या तिथे थबकलेच.
हं. बरं.
त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. खूप वर्षांपासून जे वातावरण त्यांनी अनुभवलंच नव्हतं, त्या वातावरणाच्या लहरी त्यांना तिथे जाणवल्या.
हं, हं.
सगळीकडे त्यांच्या वयाचे वृद्ध होते.
बरं.
अरे काही जण गप्पा मारत होते, कुणी पत्ते खेळत होते, कुणी गाणी ऐकत होतं, तर कुणी योग सुद्धा करत होतं.
हं, हं. वाह!
एक खूप मोठा हॉल होता तिथे.
हां, हां.
ज्येष्ठांसाठी सगळ्या सुविधा होत्या.
बरं.
वाचनालय होतं, आर्ट सेक्शन सुद्धा होतं. काही जण चित्र सुद्धा काढत होते तिथे. संगीत कक्ष होता, तिथे कोणी पेटी वाजवत होतं तर कोणी गात होतं.
वा.
रामनाथजींचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसेना की अशी सुद्धा जागा आहे. हळूहळू त्या वातावरणामध्ये मिसळायला लागले ते. सगळ्यात आधी काही वेळ ते फक्त तिथं बसत असत आणि बाकी सगळ्यांना बघत असत. पण मग हळूहळू त्यांनी तिथल्या ज्येष्ठांशी संवाद साधायला सुरुवात केली आणि काहीच दिवसात रामनाथजींचं आयुष्य बदलायला लागलं.
वा.
ते रोज सेंटरमध्ये जायला लागले. नवीन मित्र जोडले गेले, मजा मस्करी व्हायला लागली. अगं, रामनाथजींना सुद्धा गाण्याची हौस होती.
हां.
हां, पण काही वर्षांपूर्वी त्यांनी गाणं बंद केलं होतं. एक दिवस काय झालं माहितीये का? तिथल्या आयोजकांनी रामनाथजींना गाण्यासाठी आग्रह केला.
बरं.
हा, आधी त्यांनी नकार दिला, पण मग मागे सुटून गेलेलं गाणं पुन्हा एकदा सुरू करावं असा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी मनापासून सगळ्यांच्या लक्षात राहील असं गाणं सादर केलं.
क्या बात है!
हो, त्यांचा आवाज ऐकून तिथं उपस्थित असलेल्या सगळ्या ज्येष्ठांनी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या.
वा.
आणि त्यानंतर मात्र रामनाथजी त्या सेंटरच्या संगीत विभागाचा महत्वाचा भाग बनले.
मस्त.
गाणं तर गातच होते, पण कधी कधी कविता सुद्धा ऐकवायला लागले आणि त्यांच्या आयुष्यामधले रंग पुन्हा परत आले.
अरे वा आजोबा, खरंच ही तर एकदम फिल्मी स्टोरी आहे. एकटेपणामध्ये जगणाऱ्या रामनाथजींना जणू काही नवीन कुटुंब मिळालं. खरंच हा राष्ट्रीय एकात्मिक कार्यक्रम ज्येष्ठांसाठी वरदान ठरणारा आहे.
बिलकुल बिलकुल लक्ष्मी, निश्चितच. अगं, ही योजना फक्त रामनाथजींच्याच आयुष्यामध्ये बदल आणत नाहीये, तर हजारो ज्येष्ठांना जगण्यासाठी एक नवीन असा उत्साह आणि कारण मिळवून देते.
तर मित्रांनो, ही आहे ज्येष्ठांसाठीच्या राष्ट्रीय एकात्मिक कार्यक्रमाची जादू. आजोबा, तुम्ही कायम सांगत असता की ज्ञान वाटल्यामुळे ते वाढत असतं आणि त्याचबरोबर आपणही आणखी शहाणे होत असतो. मग या योजनेबद्दल सुद्धा मला आणखी थोडी माहिती द्या ना. म्हणजे नेमकी योजना काय आहे आणि ज्येष्ठांना यातून कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत?
निश्चित निश्चितच लक्ष्मी. अगं, तुझी ही जिज्ञासा बघून मला फार आनंद होतोय बरं. वरिष्ठ नागरिकांसाठीचा हा एकात्मिक कार्यक्रम योजना ही योजना सरकारकडून चालवली जाते. वरिष्ठ नागरिकांना स्वावलंबी बनवावं, त्यांनी आनंदी राहावं यासाठी ही योजना आहे.
बरं.
लक्ष्मी, जसं तुम्हा मुलांना खेळाची मैदानं, शाळा, कॉलेजेस या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत ना, तसंच ज्येष्ठांसाठी सुद्धा सुरक्षित स्वस्थ वातावरणाची आवश्यकता आहे, ज्यामध्ये ते सक्रिय राहू शकतात.
हो. बरं.
असा विचार करूया की ज्येष्ठ नागरिकांना जर कुणी आवडीचे मित्रमैत्रिणी भेटायला आले तर ते त्यांच्याबरोबर वेळ घालवू शकतील अशी जागा त्यांना हवी ना?
हो ना.
अगं, एवढंच काय, तुमच्यासारखी तरुण मुलं मुली सुद्धा आजी आजोबांचे मित्र होतात बरं का.
कोणी त्यांची काळजी घेतात, कोणी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतात, कुणी त्यांच्या अडचणी सोडवतात आणि असं वातावरण कुणाला नाही आवडणार?
अरे वा, हे तर खूपच छान होईल आजोबा. पण या योजनेचा आणि या सगळ्याचा संबंध काय? ही योजना ज्येष्ठांना काय सुविधा देते?
फार मस्त प्रश्न विचारला लक्ष्मी. अगं, या योजनेच्या अंतर्गत अनेक महत्वाच्या सुविधा दिल्या जातात.
बरं.
ही योजनाच मुळी ज्येष्ठांच्या गरजा लक्षात घेऊन बनवण्यात आली आहे. चल, मी तुला एक एक करून सांगतो. Senior citizen day care centre, पहिली योजना.
बरं.
ज्येष्ठांसाठीचं हे असं ठिकाण आहे की जिथं दिवसभर ते आपला वेळ घालवू शकतात. हे ना प्ले स्कूल सारखं असतं बघ.
बरं.
म्हणजे इथे वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. ध्यान, योग, पुस्तक वाचन आणि मग आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर मस्त गप्पा, असा इथला एकूण दिनक्रम असतो.
बरं.
इथं वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये ज्येष्ठ नागरिक भाग घेऊ शकतात. म्हणजे बघ, संगीत आहे, नृत्य कार्यशाळा आहे, गोष्ट किंवा कविता लेखनाची कार्यशाळा आहे, बोर्ड गेम्स किंवा कोडी, बागवानी किंवा पेंटिंग, छोटे छोटे योग किंवा व्यायाम सत्र. आता सांग, हे मजेशीर आहे की नाही?
बिलकुल. मला तर असं वाटतं की तुम्हाला सुद्धा तिथे जायला नक्कीच आवडेल, हो ना?
हा, बिलकुल बिलकुल. अरे, मला का नाही आवडणार? पण आता तर सध्या मी तुझ्या बरोबर गप्पा मारतोय ना, तिथे खुश आहे मी.
<laughs> येस.
पुढचं ऐक. हेल्थ केअर सुविधा.
बरं.
दुसरी, ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घेणं सुद्धा महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे या योजनेत काही स्वास्थ्य सुविधा सुद्धा आहेत.
हां हां.
मोफत मेडिकल चेकअप, म्हणजे वेळोवेळी आरोग्याची काळजी घेतली जाते. टेलिमेडिसिन सेवा, इथे डॉक्टर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून ज्येष्ठांना सल्ला देतात.
बरं. मोबाईल
मोबाईल हेल्पलाईन आहे, मोबाईल हेल्थ व्हॅन. जे ज्येष्ठ नागरिक स्वतः हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाहीत त्यांना या व्हॅनमार्फत मदत केली जाते.
बरं.
आणि त्यानंतर निःशुल्क औषधं आणि आवश्यक उपकरणांची मदत केली जाते.
अरे वा, ज्येष्ठांचं आरोग्य सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलं जात आहे म्हणजे.
फक्त शारीरिक नाही हं, मानसिक आरोग्य सुद्धा.
बरं.
हो, मानसिक आणि सामाजिक सहाय्यक असतात त्यासाठी.
बरं.
आता बघ, ज्येष्ठांचं फक्त शारीरिक नाही तर मानसिकरित्या स्वस्थ राहणं गरजेचं आहे. एकटेपणा, ताण अशा सुद्धा समस्या ज्येष्ठांना असतात आणि यासाठी या योजनेमधून काही खास पावलं उचलली गेली आहेत.
बरं.
समुपदेशन असतं, जिथं ज्येष्ठांच्या भावनिक स्थितीला समजून घेऊन योग्य प्रकारचा सल्ला दिला जातो.
बरं.
सामूहिक कार्यक्रम असतात, जिथं आपल्यासारख्याच इतर अनेकांना भेटून नवीन मित्रमैत्रिणी जोडले जाऊ शकतात. आणि मनोवैज्ञानिक मदत, म्हणजे आपल्या ज्या काही समस्या आहेत, शंका आहेत, या सगळ्यांना हे मनोवैज्ञानिक मोकळेपणानं बोलण्यासाठी मदत करतात.
हं. एवढ्या सगळ्या सुविधा?
अरे अजूनही आहेत, पण आता आपण एक छोटासा ब्रेक घेऊया आणि त्यानंतर पुढच्या फायद्याच्या गोष्टी सांगतो.
अजून? बर, चालेल. श्रोते हो, वरिष्ठ नागरिकांसाठीचा एकीकृत कार्यक्रम आपण जाणून घेतो आहोत आणि आज आम्ही तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती देतो आहोत. सिनियर सिटीजन्ससाठी डे केअर सेंटर, आरोग्याच्या सुविधा, मानसिक आणि सामाजिक सहयोगाच्या संधी याबद्दल आजोबांनी आपल्याला सांगितलंय. पण आजोबा, आता पुढच्या सुविधा?
हा सांगतो ना. चौथी सुविधा आहे आर्थिक सहाय्य.
हं.
ज्येष्ठ नागरिकांना बरेचदा आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो आणि त्यासाठी या योजनेमध्ये पेन्शन योजना उपलब्ध करून दिल्या जातात.
हो. हं, हं.
कायदेशीर सल्ला दिला जातो आणि त्यामुळे ज्येष्ठांची संपत्ती आणि अधिकार सुरक्षित राहतील आणि गरजू ज्येष्ठांना आर्थिक सहाय्य पुरवलं जाईल हे बघितलं जातं.
बरं.
त्यानंतर आहे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्रॅम.
हं.
लक्ष्मी, आता तू विचार करत असशील की ज्येष्ठांना नवीन कौशल्य शिकण्याची काय गरज आहे, पण जरा विचार करूया की ज्येष्ठ जर नवीन काही शिकू शकत असतील तर त्यासाठी आयुष्यातला हाच एक काळ सुवर्णसंधी आहे.
हं, हं. हो ना.
अरे इतर वेळेला अनेक जबाबदाऱ्या पार पाडताना स्वतःसाठी जगणं राहून जातं.
हं.
या संधीमुळे ज्येष्ठ लोक कॉम्प्युटर, नवीन तंत्रज्ञान, शिलाई, संगीत आणि इतर अनेक गोष्टी शिकू शकतात.
हं.
एवढंच नाही तर ते ऑनलाईन काम सुद्धा करू शकतात आणि आपलं ज्ञान सगळ्या जगाबरोबर वाटून सुद्धा घेऊ शकतात.
क्या बात है आजोबा!
पुढची योजना आहे किंवा आपण सुविधा म्हणूया ती हेल्पलाईनची.
हं, हं. हं, हं.
ज्येष्ठांच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी कायदेशीर आणि भावनात्मक सहाय्य देण्यासाठी ही हेल्पलाईन उपयोगी पडते.
बरं.
ज्येष्ठांच्या कुटुंबामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यांच्याबद्दलचं समाधान या हेल्पलाईनच्या माध्यमातून मिळू शकतं.
हां, हां.
जर त्यांच्या आयुष्यामध्ये कुठे गैरव्यवहार झाला असेल तर अशा वेळेला सुद्धा कायदेशीर सल्ला या हेल्पलाईनच्या माध्यमातून मिळतो. ही हेल्पलाईन 24/7 उपलब्ध असते.
बरं.
त्यामुळे ज्येष्ठांना कुठे कधी एकटेपणा वाटणार नाही.
हं. ही ना कमाल योजना आहे आजोबा. यामुळे फक्त ज्येष्ठांचं आयुष्य चांगलं होणार नाहीये, तर मानसिकरित्या सुद्धा ते खूप सुदृढ आयुष्य जगू शकणार आहेत. आजोबा, जेव्हा आम्ही मोठे होऊ तेव्हा आमच्यासाठी असतील का हो या योजना?
हां, अरे नक्कीच असतील आणि असायलाच हव्यात ना.
हं.
लक्ष्मी, जेव्हा तुम्ही मोठे व्हाल त्यावेळेला तर आणखी योजना बनलेल्या असतील.
पण आता ज्येष्ठांची काळजी घेणं आणि या योजनांची माहिती अनेकापर्यंत पोहोचवणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे.
खरंय. मी माझ्या सगळ्या मित्रांना मैत्रिणींना या योजनेबद्दल सांगेन आणि आपल्या ओळखीच्या सगळ्या आजोबांना आजींना सुद्धा आपण ह्या गोष्टी सांगूया.
शबास शबास लक्ष्मी, हेच आहेत खरे संस्कार. चला, आणखी गोष्टी बाकी आहेत, पण त्याआधी आपण एक छानसं गाणं ऐकूया का?
हो, नक्कीच. का दोन गोष्टी सारख्या आठवत आहेत ज्या आपल्या श्रोत्यांच्या आयुष्याशी संबंधित आहेत आणि दोन्ही गोष्टी ज्येष्ठांच्याच आहेत. तसं ते दोघेही वेगवेगळ्या समस्यांशी लढत होते, पण या योजनेमुळे त्या दोघांनाही त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. सांगू का गोष्ट?
अरे विचारते काय, सांग ना.
<laughs> ओके. तर पहिली गोष्ट आहे सुनीता यांची. वय वर्ष 68, दिल्लीमध्ये राहतात.
हम्म.
त्यांच्या आयुष्यामध्ये ना एक वेळ अशी आली की जेव्हा त्या पूर्णपणे एकट्या पडल्या. त्यांच्या पतीचं निधन झालं आणि त्यांची मुलं आपल्या आपल्या आयुष्यामध्ये व्यस्त झाली.
हम्म.
कुणी नोकरी करत होतं तर कुणी आपल्या मुलांचं पालनपोषण. परिणाम असा झाला की त्या घरामध्ये एकट्याच राहायला लागल्या. चार भिंतींमध्ये दिवस काढणं कठीण व्हायला लागलं. कुणी बोलायला नाही, कुणी ऐकायला नाही, हसणं नाही, मस्करी नाही. अहो, अशा वातावरणात कसा तग धरेल माणूस?
खरंय,
हळूहळू ना त्यांची जगण्याची इच्छाच संपत चालली. आधी खूप सक्रिय असणाऱ्या सुनीता, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणाऱ्या सुनीता आता गप्प गप्प राहायला लागल्या. टीव्ही सुद्धा किती वेळ बघणार? मोबाईल बघण्याची सुद्धा त्यांना सवय नव्हती. त्यांचं मन खूप उदास झालं आणि एकटेपणाने त्यांना घेरलं.
वाईट असतं ग, वाईट असतं असं.
पण पुन्हा एकदा ना त्यांच्या शेजाऱ्यांनी त्यांना याच एकात्मिक योजनेबद्दल सांगितलं आणि सिनियर डे केअर सेंटरबद्दल सुद्धा त्यांना माहिती दिली.
हां,
आधी तर त्यांना विश्वासच बसला नाही की ज्येष्ठ महिलांसाठी सुद्धा असं काही सेंटर असू शकतं. त्यांनी विचार केला की हे खरं आहे का की जिथे ज्येष्ठांची इतकी काळजी घेतली जाईल? एखाद्या स्वप्नासारखंच वाटलं त्यांना हे. पण त्यांच्या शेजाऱ्यांनी त्यांना सांगितलं की अगं सुनीता, एकदा बघून ये, जर तुला नाही आवडलं तर थांबू नकोस, परत ये.
मग पुढे काय झालं? काय निर्णय काय घेतला त्यांनी?
हिम्मत करून त्या सेंटरमध्ये गेल्या आजोबा आणि जे रामनाथजींनी अनुभवलं ना तेच त्यांनी सुद्धा अनुभवलं.
हां, पहा बरं.
चारी बाजूंना आपल्या वयाची माणसं, वेगवेगळ्या कला शिकणारी, मस्करी करणारे ग्रुप, हे सगळं बघून त्यांना मोठा हुरूप आला, आनंद वाटला. खरं तर आनंद आणि दुःख एकत्र त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं, पण आनंद सगळ्यात जास्त होता. हळूहळू त्यांचे सुद्धा तिथे मित्र झाले आणि त्या सुद्धा त्या कुटुंबाचा एक भाग होऊन गेल्या.
त्यांना हसण्यासाठी कारण मिळालं, गप्पा मारण्यासाठी माणसं मिळाली आणि वेळ घालवण्यासाठी अनेक कौशल्य त्यांनी शिकून घेतली.
वा वा वा, म्हणजे सुनीताताईंचं आयुष्य मार्गी लागलं म्हणायचं.
हां.
बरं, आता दुसरी गोष्ट, ती कोणाची?
दुसरी गोष्ट आहे राजेश्वर यांची.
अच्छा,
आता एकटेपणा ही काही एकच समस्या नाही आहे ज्येष्ठांची, आर्थिक समस्या सुद्धा आहेतच. आणि कधीकधी या आर्थिक समस्या वेळेवर दूर होत नाहीत, ज्यामुळे फार नुकसान होतं. हे जे राजेश्वर आहेत ना, ते 75 वर्षांचे आहेत आणि निवृत्त सरकारी कर्मचारी आहेत. पूर्ण आयुष्यभर त्यांनी मेहनतीने काम केलं आणि आता पेन्शनचा त्यांना आधार होता. अहो, पण त्यांचीही पेन्शन वेळेवर काही मिळत नव्हती.
खूप मोठी समस्या आहे ग ही, खूप मोठी समस्या आहे. मग काय केलं काय त्यांनी?
आता आजोबा, एका विशिष्ट वयानंतर छोट्या छोट्या गोष्टींसाठी कार्यालयामध्ये चकरा मारणं खूप अवघड होऊन जातं बघा.
हो,
राजेश्वर यांना प्रत्येक महिन्याला बँकेत जावं लागायचं. कित्येकदा बँकेचे कर्मचारी व्यवस्थित उत्तर देत नसत. सिस्टीममध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, थोड्या दिवसांनी या, अशी उत्तरं त्यांना मिळत होती आणि त्यामुळे राजेश्वर खूप त्रासून गेले होते.
खरंय.
पेन्शन हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे होता आणि जेव्हा ते वेळेवर मिळत नव्हतं तेव्हा परिस्थिती अवघड होत होती. मग त्यांना कुणीतरी 14567 या आपल्या ज्येष्ठांसाठीच्या हेल्पलाईनबद्दल सांगितलं.
हां
त्यांनी लगेच तिथे कॉल केला आणि आपली समस्या सांगितली. आजोबा, तुम्हाला माहिती आहे, हेल्पलाईनवरून फक्त त्यांना माहिती मिळाली असं नाही हा, पण सरकारी विभागामध्ये त्यांची तक्रार सुद्धा नोंदवून घेतली गेली.
हां,
त्यांनी राजेश्वर यांना सांगितलं की तुम्हाला वारंवार बँकेत जाण्याची गरज नाही, त्यांची पेन्शन त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होऊ शकते. आणि काही दिवसातच त्यांच्या या समस्येचं समाधान झालं. आता प्रत्येक महिन्याला राजेश्वर यांची पेन्शन त्याच्या खात्यावरती व्यवस्थित जमा होते.
अरे वा वा वा, किती छान.
<laughs>
लक्ष्मी, खरंच हा एकात्मिक कार्यक्रम म्हणजे योजना नाही, तर ज्येष्ठांचं सुरक्षा कवच आहे, सुरक्षा कवच.
खरंय,
हां, असंच म्हणायला पाहिजे नाही का आता?
अगदी
अरे, एकटेपणा असो किंवा आर्थिक समस्या किंवा इतर कुठलाही त्रास, ही योजना प्रत्येक वेळेला आपल्याला मदत करत असते.
बिलकुल. आणि म्हणूनच आपण या योजनेबद्दल अनेकांना सांगायला हवं, जेणेकरून इतरही अनेक जण या योजनेचा लाभ घेऊ शकतील आणि आपलं आयुष्य सुखात जगू शकतील. समस्यांची उत्तरं देणं हाच फक्त या कार्यक्रमाचा उद्देश नाहीये, तर ज्येष्ठांना आदरपूर्वक आणि आनंदी जीवन देणं हे सुद्धा या योजनेचं ध्येय आहे. या योजनेचा प्रसार करून आपण आपलंही योगदान देऊया.
अगदी बरोबर सांगितलंस. तेव्हा मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला जर ज्येष्ठ नागरिक अशा कुठल्या समस्येमधून जात असतील तर त्यांना या योजनेबद्दल अवश्य सांगा आणि त्याचबरोबर आपल्या हेल्पलाईनची सुद्धा माहिती द्या.
हं.
14567 ही आहे आपली हेल्पलाईन, ज्येष्ठांसाठीची विशेष हेल्पलाईन. जे एकटेपणामध्ये आयुष्य जगतायत त्यांना या डे केअर सेंटरबद्दल अवश्य सांगा.
आजोबा, आजच्या कार्यक्रमात खूप मजा आली हा. सुनीता देवी, राजेश्वर आणि रामनाथ यांच्या गोष्टी ऐकून ही योजना ज्येष्ठांच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे प्रकाश आणते आहे हे आपल्याला समजलं. एकटेपणा, आर्थिक समस्या आणि सामाजिक अंतर यासारख्या त्रासांमधून प्रत्येक ज्येष्ठ नागरिक जात असतो, तेव्हा या योजनेचा त्यांना निश्चितच लाभ होऊ शकतो.
होतोच.
<laughs> वेळेवर आणि योग्य सल्ला आपल्याला जर मिळाला ना, तर कुठलाही प्रश्न अवघड राहत नाही आणि आयुष्य हे आव्हान न वाटता त्याचा आनंदही आपल्याला घेता येतो.
अगदी खरं सांगितलंस लक्ष्मी. अगं, ज्येष्ठांच्या आशीर्वादातून आणि त्यांच्या अनुभवातून पुढच्या पिढीच्या आयुष्यामध्ये स्थिरता येत असते. आणि म्हणून ज्येष्ठांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी नाही, तर आपलं कर्तव्य आहे आणि आपलं सौभाग्य देखील आहे.
खरंय.
आपण जेवढा त्यांचा सन्मान करू तेवढं आपलं आयुष्यसुद्धा मौल्यवान बनणार आहे. श्रोते हो, या योजनेबद्दल सर्वांना सांगा आणि ऐकत रहा ज्येष्ठांसाठीचा हा विशेष कार्यक्रम ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा. भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाच्या सहयोगानं आणि सामुदायिक रेडिओ असोसिएशनच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो. मी भरत आणि माझ्याबरोबर लक्ष्मी, आम्ही दोघंही आज आपला इथेच निरोप घेणार आहोत. पुन्हा भेटूया याच कार्यक्रमाच्या पुढच्या आणि शेवटच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
हा तर मंडळी, सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना केंद्र सरकार राबवत आहे, त्याबद्दलची माहिती घेऊन आपण पुढच्या भागात देखील भेटणार आहोत. आज मात्र आपण इथेच थांबूया. ऐकत रहा 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ. नमस्कार.